एक दिवस औरंगाबादमध्ये राहणारी एक मुलगी आपल्या बॉयफ्रेंडला हळू आवाजात विचारते, "अरे, जर माझं लग्न दुसऱ्या कुठल्या मुलाशी झालं तर तू काय करशील?" मुलाने एका क्षणाचाही विलंब न लावता सरळ उत्तर दिलं, "मी तुला विसरेन." हे ऐकताच मुलगी रागाने दुसरीकडे वळून बसली. तिचा राग ओळखून मुलगा शांतपणे म्हणाला, "मोठी गोष्ट ती नाही की मी तुला विसरेन. मोठी गोष्ट ही आहे की तू मला जास्त लवकर विसरशील." मुलगी चकित होत विचारते, "कसं काय?" मुलगा हळूवार बोलू लागला, "तुझा लग्नाचा पहिला दिवस असेल. तू नव्या घरात असशील. गोंडस दागिन्यांनी सजलेली, चौफेर कॅमेऱ्याची फ्लॅश, लोकांची गर्दी. त्या क्षणी तू मला आठवू शकणारच नाहीस. आणि मी तुझ्या लग्नाच्या बातमीने धक्क्यात. बहुतेक माझ्या मित्रांसोबत काहीही पिऊन एखाद्या कोपऱ्यात पडून राहीन. शुद्धीवर आलो की तुला मनातून शिव्याच देईन. धोकेबाज, बेवफा असं काहीही. पण जसं तुझी आठवण ठसठसू लागेल तसं मी माझ्या मित्रांच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत बसेन. लग्नानंतर तुझी नवी दुनिया. तू नवऱ्याबरोबर व्यस्त. घरची लोकं नवनव्या समारंभात गुंतलेली. कधी कधी हो, तुला माझी आठवण येईल जेव्हा तू तुझ्या नवऱ्याचा हात धरशील किंवा त्याच्या मागे बाईकवर बसशील. पण मी उद्देश नसलेल्या मुलासारखा इकडे तिकडे फिरत राहीन, लोकांना सांगत, कधी प्रेम करू नका रे, प्रेमात काही मिळत नाही. मग येईल तुझ्या आयुष्याचा हृदयाला भिडणारा टप्पा. तू हनीमूनला जाशील, नवं घर, नवी शॉपिंग, नवी जबाबदारी. तेव्हा तुला अचानक माझी आठवण येईल. तू मनात म्हणशील, माहीत नाही तो कसा असेल. मग तू देवाकडे माझ्या सुखासाठी प्रार्थना करशील आणि मी आई, बाबा, मित्र यांची बडबड ऐकून थोडा सावरलेलो असेन. काम शोधलेलं असेल. लग्नाची चर्चा सुरू होईल आणि सगळी दुनिया पाहेल मी पुढे जात आहे. पण रात्रीच्या शांत वेळी मी तुझे जुने मेसेज काढून वाचेन आणि मनात विचार करेन, कदाचित माझ्या प्रेमातच काही कमी होती. 2 वर्षांनी तू आता आई झाली असशील. तुझं लक्ष तुझ्या बाळाकडे आणि मी हळूहळू तुझ्या जीवनातून संपूर्ण नाहीसा होऊन जाईन. मीही आता चांगल्या नोकरीत, नव्या मुलीशी लग्नाची बोलणी आणि माझा स्वतःचा संसार. आता खरंच मी तुला विसरलो असेन. कधी कधी एखादं जोडपं दिसलं की तुझी आठवण येईल, पण मनाला वेदना होणार नाहीत. हे ऐकून मुलीच्या डोळ्यात थेंब थेंब अश्रू दाटले. दोघंही शांत होते, पण त्यांचे डोळे मात्र सगळं बोलत होते. काही क्षणांनी मुलगी हळूच म्हणाली, "मग सगळं इथेच संपेल का?" मुलगा हसला. हलके सुस्कारा घेत म्हणाला, "नाही. एक गोष्ट कधीच संपत नाही. कधीतरी तू तुझ्या नवऱ्याशी एखाद्या गोष्टीवरून रागावलेली असशील. तुझा नवरा शांत झोपलेला असेल, पण तुला झोप येणार नाही. त्या रात्री मीही माझ्या बायकोशी एखाद्या गोष्टीवरून नाराज असेन आणि तुझ्या सारखाच जागा असेन. संपूर्ण दुनिया झोपलेली असेल, फक्त आपण दोघं सोडून.
तू तुझे जुने दिवस आठवशील, मी माझ्या जुन्या आठवणी उगाळत बसेन. आणि आपण दोघं दोन वेगळ्या घरात, दोन वेगळ्या खिडक्यांमागे खूप रडू, एकमेकांना खूप मिस करू. पण या भावना फक्त देव जाणेल, इतर कुणीही नाही. कधी कधी प्रेम जपता येत नाही, पण आठवणी मात्र आयुष्यभर संगती सोडत नाहीत.